की डॉक्टर अमोल कोल्हे या इलेक्शनमध्ये कमीत कमी 3 लाखांनी निवडून येणार म्हणजे येणार. अजून पवार साहेबांना पुढे अजून एका सभेला जायचे. आज तुम्ही आम्ही सर्वजण मिळून डॉक्टर अमोल कोल्हे जे आज आपल्या सर्वांचे खासदार आहेत आणि पुढचे 5 वर्ष सुद्धा ते आपले खासदारच राहणार आहेत, त्यांच्या या प्रचाराच्या सभेनिमित्त इथं उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे नेते, आज महाराष्ट्राच्या हितासाठी जे स्वतः लढत आहेत, जे दिल्ली समोर झुकले नाहीत, पण दिल्लीला मात्र आज गुडघ्यावर आणणारे आपले आदरणीय पवार साहेब, जयंत पाटील साहेब, राजेशजी टोपे साहेब, इथं उपस्थित असणारे अनिलजी देशमुख साहेब, अशोक बापू जानकर साहेब, उपस्थित सर्वच मान्यवर पदाधिकारी, सर्व पक्षाचे मित्र पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार, इथं उपस्थित असणारे सर्वच स्वाभिमानी नागरिक, बंधू आणि भगिनींनो, खरं तर गेले काही दिवस पवार साहेबांची तब्येत ही बरी नाहीये. सुप्रियाताई असतील, आम्ही सर्वजण त्याला विनंती करतोय की साहेब थोडी विश्रांती घ्या. पण तुम्हाला माहिती आहे, पवार साहेब हे कधी स्वतःचा विचार करत नाही. पवार साहेब कोणाचा विचार करतात तर या महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या स्वाभिमानी जनतेचा विचार करतात. ते आम्हाला सांगतात, ठीक आहे, डॉक्टरांनी मला सांगितलं, औषधं मला दिलीत, पण मी जर थांबलो, मी जर आज प्रचारात गेलो नाही, तर ही जी पुढे असणारी भाजपची शक्ती आहे, ज्या शक्तीने या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या सामान्य लोकांचं नुकसान 2014 पासून केलं, त्या भाजपच्या महाशक्तीला कुठेतरी ताकद मिळेल. आणि या इलेक्शनमध्ये जर काही चुकीचं घडलं आणि दुर्दैवाने भाजपचे जे काही उमेदवार आहेत, नाही तर त्यांचे मित्र पक्षाचे उमेदवार जर चुकून निवडून आले, तर आपल्या या महाराष्ट्राचं खूप मोठं नुकसान होईल.
त्यामुळे मी आजारी असलो तरी माझ्या लोकांसाठी मला लढायचंच आहे. मी कोणाचं ऐकणार नाही, पण मी लढण्यासाठी तयार आहे. हे आहेत आपले पवार साहेब. आम्ही विनंती केली, पण तुम्ही विनंती करून बघा ते ऐकतात का, पण ते ऐकणार नाही, कारण त्यांना माहिती ही लढाई विचाराची आहे. या लढाईमध्ये आपल्या सर्वांसमोर एक बलाढ्य शक्ती आहे. त्या शक्तीकडे पैसा आहे, दबाव तंत्र आहे, सत्ता आहे. आणि आपल्याकडे काय आहे तर आपल्याकडे निष्ठा आहे, आपल्याकडे स्वाभिमान आहे. आणि आज आपण सर्वजण का एवढ्या मोठ्या शक्तीच्या विरोधात लढू शकतो? कारण का आपण सर्वजण एक आहोत आणि स्वाभिमानाने त्या ठिकाणी लढत आहोत. आणि या सभेमध्ये आल्यानंतर इथं तुमच्या सर्वांकडे बघितल्यानंतर एक वेगळ्या प्रकारची प्रेरणा इथं मिळते, ऊर्जा मिळते. आजच इथं आपल्या सर्वांना सांगतो की डॉक्टर amolkolhe या इलेक्शनमध्ये कमीत कमी 3 लाखांनी निवडून येणार म्हणजे येणार. प्रश्न या लोकसभा मतदारसंघाचा नाही, प्रश्न आहे shirur मतदारसंघाचा. इथं बापूंनी सांगितलं 50,000. बापू, गेल्या वेळेस आपण जेव्हा लढलो होतो तेव्हा आपला पक्ष आपल्या बरोबर होताच, काँग्रेस होतच, पण एक पक्ष यंदा आपल्या बरोबर अधिक आलाय, तो म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे साहेब. गेल्या वेळेस 26,000, यंदा तुम्ही 50,000 म्हणताय. पण मी तुम्हा सगळ्यांना विचारतो, 70,000ची लीड द्यायची का नाही द्यायची? नक्की का? त्याच्या पुढं तुम्ही मगासपासून लय दंगा घातलाय, तुमच्यावर विश्वास आहे आमचाही आणि साहेबांचाही. आणि या लोकसभेमध्ये सुद्धा तुम्ही दंगा घालून नक्कीच 70,000च्या पुढे लीड देणार असा विश्वास त्या ठिकाणी आम्हा सगळ्यांना वाटतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.